उत्तम कर्मचारी वर्ग, गुणवत्तापूर्ण सेवा, विश्वासार्हता या त्रिसूत्रीच्या आधारावर व्यंकटसाई होंडाने ग्राहकांवर एक विश्वास संपादन केला. धायरीसह पुणे शहरातून मिळालेल्या ग्राहकांच्या प्रतिसादामुळेच आज यशस्वीरित्या 14व्या वर्षात पदार्पण केलं आहे. पाषाणकर ऑटो प्रायव्हेट लिमिटेड संचलित धायरी येथील होंडाचे अधिकृत विक्रेते व्यंकटसाई होंडाचा 13वा वर्धापन दिन सिंहगड रोड, धायरी येथील शोरूममध्ये पार पडला. यावेळी डॉक्टर निळकंठ पाषाणकर, श्रीधर गार्डे, मिलिंद भोळे, सागर हेमंत, श्याम शिरोळे, रोहित शिरोळे, महेश कडू, किरण ठोंबरे, राहुल राऊत, अंकुश भावकर, महेश पोकळे, विठ्ठल तांबे, मिलिंद पानसरे, कल्याणराव अवताडे, अमित नायगावकर, सुरेश दळवी, संतोष निंबाळकर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव किरण ठोंबरे. साधारणतः माझ्या मते व्यंकटसाई होंडा गेले 13 वर्षापासून सातत्याने एक ग्राहकांना उत्तम क्वालिटीची सेवा होंडा सेल्स सर्व्हिस स्पेस हे संतोष कदम सरांच्या माध्यमातून पुरवत आहे. कुठली म्हणजे गाडी संदर्भात कुठली अडचण असेल तर ते स्वतः स्वतः वेळ देऊन तिथे कस्टमरचे स्वतः हँडल करतात. आत्तापर्यंत म्हणजे त्यांनी मेहनतीच्या जोरावरती इथे सर्वांच्या सर्व ग्राहकांचा विश्वास संपादित केला आहे. त्यामुळं धायरी एरिया म्हटलं की व्यंकटसाई होंडा म्हटलं की व्यंकटसाई, हे जणू समीकरणच झालेलं आहे. याच्यासाठी सगळं संपूर्ण श्रेय व्यंकटसाईच्या टीमला आणि संतोष सरांना जातं.
मी विठ्ठल तांबे, दैनिक सकाळ पत्रकार. आज आपण व्यंकटसाई होंडा धायरी या ठिकाणी उभे आहोत. आज व्यंकटसाई यांचा आज 13वा वर्धापन दिन आहे. तर मी व्यंकटसाईला प्रथमतः खूप खूप शुभेच्छा देतो दैनिक सकाळच्या वतीने आणि विठ्ठल तांबे म्हणून आणि माझ्या परिवाराकडनं देखील. तर व्यंकटसाईचे ओनर जे आहेत यांनी खूप म्हणजे एक ग्रामीण भागातील मुलगा शहरात कसा येतो आणि कशा प्रकारे तो काम करतो, हॉटेलमध्ये असेल किंवा त्यांचं जे कॉलेज लाईफ होतं किंवा तारुण्य होतं, त्या काळात त्यांनी जी मेहनत घेतली त्यावरती त्यांनी आज एक 2011 साली वारजे येथून सुरुवात करून आज 13व्या वर्षात ते धायरी या ठिकाणी म्हणजे सेटल झालेले आहेत. तर मी नक्कीच सांगू इच्छितो, याच्यामागे त्यांची खूप मोठी मेहनत आहे. त्यांनी अनेक मित्र जोडले, अनेक खात्रीशीर असे किंवा विश्वसनीय कस्टमरांच्या त्यांना सर्व्हिस दिली किंवा त्यांना गाडी विक्री केली. त्या माध्यमातून त्यांचा जो व्यंकटसाईचा विश्वास आहे तो त्यांनी ग्राहकांपर्यंत पोहोचवला. ग्राहकांचे सर्व्हिस संदर्भात असेल तर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सेवा देऊन किंवा त्यांचे म्हणजे विश्वासार्हता संपादन करून अनेक ग्राहक जोडले गेले त्याच्या माध्यमातून. तर खरं तर संतोष कदम जे बार्शी या शहरातून येऊन या ठिकाणी चांगल्या प्रकारे उभे राहिले. अनेक राजकीय लोकांचे त्यांचे चांगले संबंध आहे, अनेक व्यावसायिकांचे त्यांचे संबंध आहे. त्यांचा आता भविष्यामध्ये येणारा काळसुद्धा चांगला म्हणजे प्रगतीचा असेल आणि त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचा व्यवसाय असाच वृद्धीस वाढीस लागो ह्या मी त्यांना शुभेच्छा देतो.
व्यंकटसाई होंडातर्फे मोफत होंडा दुचाकी चेकअप कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. 2011 साली स्थापित झालेल्या व्यंकटसाई होंडातर्फे वर्धापन दिनानिमित्त नवीन गाडी बुकिंग करणाऱ्या 50 ग्राहकांसाठी एका वर्षाची फ्री सर्व्हिसिंगची ऑफर देण्यात आली आहे. व्यंकटसाई होंडा हे अत्याधुनिक सोयीसुविधा असलेले धायरी परिसरातील लोकप्रिय शोरूम आहे. मागील 13 वर्षांपासून ग्राहकांना स्पोर्ट्स बाईक्स, होंडाच्या नवनवीन मॉडेल्सची अविरत सेवा देण्याचे काम व्यंकटसाई होंडा यांच्या वतीने करण्यात येत आहे. व्यंकटसाई होंडातर्फे भारतीय सेना दलात काम करणारे जवान, पोलीस बांधव यांच्यासाठी 50% सवलतीत सेवा दिली जाते.
व्यंकटसाई सर्व्हिसमध्ये गेले एक वर्षापासून मी काम करत आहे. आज 13वा वर्धापन दिन आपण साजरा केलेला आहे. इथं अनेक प्रकारचे सर्व्हिस कस्टमरला दिले जातात. पिकअप ड्रॉपची सर्व्हिस असते. मिलिटरी मॅन या पोलीस यांना सर्व्हिस चार्ज हा 50% असतो. अपंगांना सर्व्हिस चार्ज हा नसतोच. अशा पद्धतीचे व्यंकटसाई सर्व्हिसचे ओनर आणि व्यंकटसाई सर्व्हिस सेंटरचे जे एम्प्लॉईज आहेत हे सर्व्हिस देत असतात. कस्टमरसाठी फ्री सर्व्हिस व्हॅन पण आपल्याजवळ असते. वर्धापन निमित्त आता आपण 1+1 वर्षाची फ्री सर्व्हिस देण्याची स्कीम काढलेली आहे. तसेच नवीन कस्टमर जे असतात त्यांना घरनं पिकअप ड्रॉपची पण आपली सर्व्हिस असते. अशा पद्धतीचे व्यंकटसाई सर्व्हिसचे अनेक ऑफर असतात. कस्टमरला जेवढे होईल तेवढे आम्ही हेल्प करत असतो. प्लस कस्टमरच्या गाडीचे जे प्रॉब्लेम असतात किंवा कस्टमरला काही अडचणी असतात त्यांना पण आम्ही होईल तेवढी मदत करत असतो.
मी गीता दिवाकर लांडेकर. माझं सेल्स एक्झिक्युटिव्हचं पद आहे आणि मी इथं सेल्स एक्झिक्युटिव्हमधून ज्या एक वर्ष झालं आहे मला कामाला लागलेली आहे. 13वा वर्षाच्या वर्धापन दिनी निमित्त मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. आज मला इतका छान अनुभव आला आहे की मी जिथं काम केले त्याच्यापेक्षा मला सगळ्यात जास्त चांगला अनुभव आणि ओनर पण खूप चांगले आहेत. आणि आता जेवढे कस्टमर्स येतात त्यांना आपण ज्या फॅसिलिटीज पुरवतो, जसे ॲक्सेसरीजवर फ्री देतो, हेल्मेट देतो, प्लस गाड्यांना आपण डिस्काउंट देतो. त्यामध्ये व्यंकटसाई होंडामधून ज्यांनी पण गाड्या घेतल्या त्यांना जो अनुभव येतो त्याच्यामुळे मला सगळ्यात जास्त सेल्स वाढलेला आहे आणि खूप चांगली सर्व्हिस आहे. कोणी पण व्यंकटसाई होंडामधूनच गाडी घ्यावी. Thank you.
नमस्कार, माझं नाव श्रुती रोहन पंडित. मी इथं व्यंकटसाई होंडाची एम्प्लॉई आहे. 13 वर्षानिमित्त वर्धापना दिनाबद्दल व्यंकटसाई होंडाला प्रथम शुभेच्छा. इथला स्टाफ खूप छान आहे, मस्त प्रतिसाद देतो छान आणि सगळ्या लोकांनी पण इथल्या मला खूप समजून वगैरे घेतलं. मी आत्ता न्यूली जॉईनिंग झालेले आहे. सरांनी सुद्धा कस्टमर ॲट्रॅक्ट होतात व्यंकटसाई होंडाला आणि इथले सगळेच मॅकॅनिकल स्टाफ, सेल्समन सगळेच खूप ॲट्रॅक्टिव्ह. मी इथं CRM म्हणून जॉबला आहे. वर्धापन निमित्त आणि इथं व्यंकटसाई होंडामध्ये खूप छान छान ऑफर चालू आहेत. जसं की तुम्ही जर आज गाडी बुक वगैरे केली तर तुम्हाला 1 इयरची सर्व्हिसिंग फ्री मिळणार आहे. सो व्यंकटसाई होंडाला लवकरात लवकर व्हिजिट द्या. Thank you.
अंध अपंगांना देखील मोफत सेवा पुरवली जाते. वर्धापन दिनानिमित्त नवीन गाडी खरेदीवर वर्षभरासाठी मोफत तसेच सवलतीच्या दरात सेवा दिली जाणार आहे. याचा शहरातील ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन व्यंकटसाई होंडाचे संतोष कदम यांनी केले आहे.